संख्याखेळ एक्केचाळीस ते पन्नास. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खेळणार आहोत एक छानसा गणिताचा खेळ. ठीक आहे, संख्या खेळ. यामध्ये आपण एक्केचाळीस ते पन्नास या संख्या तुम्हाला अचूक ओळखता येतात का हे बघणार आहोत. ठीक आहे, हा पहिला गट आहे आणि हा आहे दुसरा गट. ठीक आहे, आता खाली बसलेल्या मुलांपैकी या गटातील एका मुलाने पुढे यायचं, त्याने एक संख्या सांगायची आणि या गटातील मुलांनी ती संख्या इथे येऊन तयार करायची. प्रत्येकाने व्यवस्थित आपापल्या जागेवर उभं राहायचं. एककाच्या जागेवर एकक, दशकाच्या जागेवर दशक. आलं लक्षात? आणि तुम्ही मुलांनी, खाली बसलेल्या मुलांनी फक्त एक्केचाळीस ते पन्नास या दरम्यानचाच अंक सांगायचा आहे, दुसरा अंक सांगायचा नाही. समजतंय? येतंय लक्षात? चला, यातनं कोण येतंय पुढे? चल ये, या गटाला अंक सांग. त्रेचाळीस सांगितलंय त्याने. चला पटकन त्रेचाळीस अंक तयार करायचा आहे. त्रेचाळीस मध्ये किती दशक येतात आणि किती एकक येतात? आपल्याकडचं कार्ड बघा प्रत्येकाने, म्हणजे आपल्याला समजेल. कार्ड दाखवायचंय. हा, तीन एकक आलाय. आता कितीची गरज आहे आपल्याला?
चार.
आलाय चार दशक. बरोबर जागेवर उभे आहेत. कार्ड वर दाखवा जरासं आणि बोला आता.
चार दशक तीन एकक त्रेचाळीस.
शाबास. वाचा सगळ्यांनी कार्ड.
चार दशक तीन एकक त्रेचाळीस.
व्हेरी गुड, त्यांच्यासाठी टाळ्या. बसा. चला, आता या गटातील कोण येत आहे संख्या सांगायला? हा नक्ष. या गटाला संख्या सांगायची आता. चला, त्यांनी सांगितलंय बेचाळीस. चला, बेचाळीस अंक मला तयार करून दाखवायचा. बेचाळीस ही संख्या तयार करायची. करा पटकन. बेचाळीस मध्ये किती दशक येतात, किती एकक येतात बघा आणि करा. कोणी कुठे उभं राहायचं बघून घ्या आधी. ये मध्ये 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 ये ना, ये मध्ये. हा, शाबास. करा वरती आणि बोला. तुमच्याकडे असलेला अंक वाचा तुम्ही. पहिल्यांदा कोण वाचेल? हा,
चार दशक दोन एकक बेचाळीस.
शाबास. आता तुम्ही सगळ्यांनी वाचा. वरती दाखवा तुमचं कार्ड.
चार दशक दोन एकक बेचाळीस.
शाबास, व्हेरी गुड. चला, इकडनं कोण येते आता अंक सांगायला? वेदांत ये. आता वेदांत अंक सांगतोय या गटासाठी, बरोबर?
एकोणपन्नास.
हा, व्हेरी गुड. त्याने सांगितलंय एकोणपन्नास. बघूया या गटाला एकोणपन्नास बनवता येतंय का? एकोणपन्नास मध्ये किती एकक आहेत आणि किती दशक आहेत? एकोणपन्नास. मी सांगितलं एकोणपन्नास बनवायचं म्हणजे कसं बनवायचं? हा, कसं बनवशील एकोणपन्नास?
तीनच्या जागेवर चार.
थांब थांब थांब. हा, एक कळू दे. ये इकडनं ये. कुठे उभा राहशील तू? बरोबर आहेस, पण तू एकोणपन्नास होशील का? तुझ्याकडे किती दशक आहेत? मग पाच एकोणपन्नास मध्ये किती दशक येतात? मग कोणी यायला हवं होतं पटकन? मग कळलं? चूक कळली? तू थांब तिथेच. आता सरका इकडे जरा मध्यभागी या. व्यवस्थित कार्ड वर दाखवा आणि आपापल्या अंकांचं वाचन करा.
चार दशक एकोणचाळीस.
अ एकोणचाळीस का? किती झाले? शाबास. परत बोला.
चार दशक एकोणपन्नास.
सगळ्यांनी वाचा आता. शाबास, व्हेरी गुड. चला पुढचा. या गटातलं कोण, या गटातलं कोण येतंय आता? संख्या सांगायची आहे. स्वरा सांग. एक्केचाळीस ते पन्नास या दरम्यानचीच सांगायची. हा,
पन्नास.
तिने सांगितलंय पन्नास. बघूया पन्नास या गटाला जमतंय का? पन्नास मध्ये किती दशक येतात आणि किती एकक येतात? चला पटकन, वेळ नाही लावायचा आहे. पन्नास मध्ये किती दशक आहेत? आपल्या मित्रांना मदत करतोय आपण, बरोबर ना? चला वरती करा. हा, सांगा आणि वाचा.
पाच एकक पाच शून्य एकक पन्नास.
व्हेरी गुड. बोला आता तुम्ही.
पाच दशक शून्य एकक पन्नास.
बरोबर केलंय त्यांनी पन्नास. चला शाबास, व्हेरी गुड. याप्रमाणे आपण एक पासून पन्नास पर्यंत अशा सगळ्या वेगवेगळ्या अंकांचा खेळ घेऊ शकतो. मजा आली खेळ खेळताना? Very good. सर्वांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा. Thank you.